ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर येथील दी अमळनेर को-ऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा गौरव समारंभ व गरजू गंभीर रुग्णांसाठी आरोग्य सेवा साधनांचे लोकार्पण बँकेतर्फे शतक महोत्सवी वर्षानिमित्त 10 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी सकाळी 9 वाजता इंदिरा भवन, अमळनेर इथं आयोजित केलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत होणार आहे. शतक महोत्सव साजरा करणाऱ्या दी अमळनेर को-ऑपरेटिव्ह अर्बन बँकेच्या वतीनं आयोजित सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं इयत्ता 10वी व 12वी यात 75 टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या बँकेच्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा भेटवस्तू देऊन गौरव करण्यात येणार आहे. याकरता सभासदांनी आपल्या गुणवंत पाल्यांचे गुणपत्रकाची झेरॉक्स कॉपी बँकेच्या कार्यालयीन वेळेत बँकेचे व्यवस्थापक अमृत पाटील यांच्याशी संपर्क साधून जमा करावे. बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर अमळनेर अर्बन बँक संचलित पूज्य साने गुरुजी प्रतिष्ठानमार्फत गरजू गंभीर रुग्णांसाठी उपचारानंतर लागणाऱ्या महागड्या आरोग्य सेवा साधनांचं लोकार्पण सदरच्या सर्वसाधारण सभेत होणार आहे. तरी सभासदांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं जाहीर आवाहन चेअरमन पंकज मुंदडे, व्हाईस चेअरमन रणजित शिंदे, व्यवस्थापक अमृत पाटील यांच्यासह संचालक मंडळ यांनी केलंय.